नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय pudhari News. आजचा दिवस गाजला तो जरांगे पाटील, मराठा आंदोलक, मराठा आरक्षण आंदोलक जरांगे पाटील यांनी केलेल्या एका खळबळजनक दाव्यामुळे, आरोपामुळे. जरांगे यांचा असा दावा आहे किंवा अजूनही होता आणि आहे तो म्हणजे dhanjay munde यांनी त्यांना मारण्याची सुपारी दिली, सुमारे अडीच कोटी रुपयांची सुपारी, आणि ही सुपारी ज्यांना दिली ते जरांगेंच्याच वर्तुळातील होते असे सुद्धा काही गोष्टी समोर येत आहेत. आणि याबाबतीत बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः आहेत मराठा आंदोलनाचे, मराठा आरक्षण आंदोलनाचे प्रणेते आणि मुख्य नेतृत्व असलेले manoj jarangepatil. मनोजी, आपलं स्वागत आहे Pudhari Newsवर. आपण आता dhanjay munde यांची पत्रकार परिषद झाली ती पाहिली का?
धन्यवाद दादा. नाही नाही, इथं गर्दी खूप झाली प्रचंड, त्याच्यामुळं मी नाही बघितलं, परंतु पत्रकार बांधवांनी आपलं विचारलेले प्रश्न ते ऐकले मी.
हम्म. जरांगेजी, धनंजय मुंडेंचं जे त्यांच्या सगळ्या पत्रकार परिषदेला थोडक्यात सांगायचं म्हटलं सार रूपाने दोन तीन मुद्दे, त्यांनी पहिला मुद्दा केलाय की जरांगे हे असल्या गोष्टी का करतायत, सदैव वाटेल ते आरोप का करतायत. दुसरी गोष्ट, तुमच्या आंदोलनामुळे पाचशे लोकांचे जीव गेले, म्हणजे पर्यायानं मराठा बांधवांचे जीव गेले. आणि तिसरी गोष्ट, जरांगेंच्या आरोपांची खात्री करून घेण्यासाठी, आरोपांची तपासणी करून घेण्यासाठी सीबीआय चौकशी व्हावी. आपलं काय म्हणणं आहे?
हो, मी तर सीबीआय नाही, याच्या पुढच्या जर काही असल्या त्या पण चौकशा होणं खूप गरजेचं आहे, कारण याच्यात दूध का दूध पाणीच पाहिजे मला आता.
हम्म
याच्यात मला मुळापर्यंत जायचं, यांनी मला खेटायला नको होतं विनाकारण, कारण राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे, भाषणं भाषणाच्या ठिकाणी येत, वैयक्तिक वैचारिक मतभेद त्या ठिकाणी येत, परंतु डायरेक्ट तू मुळावरच उठला याचं कारण मात्र मला आता शोधल्याशिवाय मीही शांत बसणार नाही आहे.
हम्म बरं बरं
मी नार्को टेस्टला सुद्धा तयार आहे. आम्ही लगेच आता हे तुमचं लाईव्ह संपलं, मी पुढारी चॅनलच्या माध्यमातून लगेच सांगतो, मोबाईलवर आम्ही लगेच आता मुख्यमंत्री साहेबाला, दोन उपमुख्यमंत्री साहेबाला लगेच मेसेज टाकणार आहेत की मी नार्को टेस्टला तयार आहे.
हो हम्म हम्म
लगेच पुढारी चॅनलच्या या माझी एवढं संपलं बोलायचं, सगळ्यात आधी मी टाकणार आहे की मी तयार आहे.
हम्म
कारण मी खोटं नाही करत दादासाहेब कधीच.
हम्म
माझ्या आयुष्यात मी कोणाचा वापर केला नाही, माझ्या आयुष्यात काम करताना मी कधीच उपयोग करून घेतला नाही, समाजाचा म्हणा कोणाचा म्हणा, अशा पद्धतीचं कधी केलं नाही.
बरं हम्म
याच्यासारखा नाद नाही मला. याच्यावर वेळ आली की याचे पाप झाकायसाठी हे त्याच्या जातीचा वापर करतो.
बरं
आता जात साथ देत नाही म्हणून आता ओबीसीचा सहारा घ्यायला लागलाय. म्हणजे पाप तू करणार, घाण प्रवृत्तीचा तू, तू असं करून लोकांचे खून करणार, तू गुन्हेगारीकडे तुमच्या काही पोरांना, सुशिक्षित पोरांना वळिणार, सगळे जात बदनाम करत राहणार.
हम्म बरं हम्म
आणि आता तू माझ्याकडे पण काय संबंध माझ्याकडे यायचा, कशामुळं?
हम्म बरं जरांगे पाटीलजी, पण एक प्रश्न विचारतात dhanjay munde तुम्हाला, ते म्हणजे मनोज जरांगे यांच्या विरोधात मी एका शब्दानेही बोललो नाही, एक आरोप केला नाही, एक कुठली सतरा तारखेची सभा होती ती सोडता माझं आणि जरांगेंचं वैर ते काय? त्यामुळे आता तुम्ही तरी प्रकाश टाका की धनंजय मुंडेंचा म्हणजे जिल्हा वेगळा, तुमचा जिल्हा वेगळा, तुमचं कार्यक्षेत्र मराठा आरक्षण, dhanjay munde एका पक्षाचे नेते आहेत, मग नेमकं असं काय असावं? समजा आपण तुमचा आरोप मान्य केला की धनंजय मुंडेंना तुम्हाला मारायचं आहे, तुमची सुपारी द्यायची आहे, तर असं होण्यासाठी मोटिव्हची गरज असते, काहीतरी उद्देशाची गरज असते. धनंजय मुंडेंचं तुमचं वैर कधी आम्हाला कधी कळलंच नाही, असं कुठलं काही वैर आहे, मग नेमका हा आरोप तुम्ही का करताय?
नाही नाही, मी तरी म्हणलो कुठं त्याचं माझं वैर आहे म्हणून, त्याला कुठं वैरासारखं असं कसं कधी वागलो आम्ही, त्याचं नामचं तरी कुठलं वैर आहे?
बरं, हम्म,
तो का सुपारी द्यायला लागला, का घातपात घडून आणायला लागला, ह्योच प्रश्न आमच्या पुढं पण पडलाय की हे का असं वागला, का याचं ऐकलं महाराष्ट्रानं, नेत्यानं, पक्षानं, लोकांनी तर ठीक, नाही तर मारून टाका.
बरं
ही ही कोणची सिस्टम? आणि तू ते ओबीसी किंवा वंजारी बांधव याच्यात ओढू नको, कारण ह्यो आरक्षणाचा विषय नाही ना, ओबीसी आरक्षण ना मराठा आरक्षणाचा.
बरं, हम्म, हो,
तू घातपात घडवण्याचं ठरवलंय या पापात, तू अजिबात ओबीसीला ओढू नको.
हम्म,
आणि ओबीसीनी काय असा ठेका घेतलाय का, तू कोणाचे घातपात करशील आणि आम्ही येतो मग तो आहे माग? आरक्षणाच्या विषयापुरतं ठीक आहे, पण तू जर घातपातच एखाद्याचे करणार असला, ही वेळ त्यांच्यावर नाही घेणार कधी पण, मग ओबीसीच्या नेत्यावरती, ओबीसीवरती मग आम्ही असंच बोलणार का इकडून?
हम्म,
इथं मराठ्यांच्या लोकांनी, मराठ्यांच्या सगळ्या संघटनांनी, मराठ्यांच्या सगळ्या पक्षांनी आता याच्यावर विरोधी पक्षनेत्यांनी याच्यावरती सखोल सगळ्यांनी चौकशी करण्याची मागणी करून ताकदीनं आता उभा राहायला पाहिजे, कारण हे जीवावर बेतण्याचा विषय.
हम्म, हम्म,
तू याला जातीकडे कशाला नेतो, आरक्षणाकडे कशाला ओढितो, तू सतरा तारखेला सभेला गेला याच्याकडे कशाला ओढितो, झाकू शकत नाही आता तू याच्यात शंभर टक्के तू कट रचलाय, तू सामूहिक कट रचलाय, याच्यात दहा बारा जण आहेत, एक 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 सगळे गृह मंत्रालयानं, मुख्यमंत्री साहेबानं, एस पी साहेबांना जालन्याची अटक करावं, त्या पोरांचे जे आरोपी आहेत त्यांचे सी डी आर सगळे काढावं, त्यांच्याकडं मॅसेज टाकलेले आहेत, त्यांच्याकडं फोन केलेले आहेत, व्हॉट्सअप कॉल आहेत, त्यांच्याकडं फेस टाईम कॉल केलेले आहेत, हे सगळे रिकवर करायला पाहिजेत.
हम्म, बरं, हम्म, हम्म, बरं,
आणि आता याच्यात मुळात जायला आवश्यक आहे, याला जातीचा संबंध नाही ना मराठा ना हिंदू ना वंजारी ना ओबीसी ना मुस्लिम ना दलित, याच्यात एक प्रवृत्ती आहे की जी स्वतःच्या जातीला सुद्धा अडचणीत आणती.
हम्म, हम्म, बरं, हम्म,
म्हणूनच मी मराठ्यांना सांगितलंय ह्यो विकृत आहे, म्हणून आपण सगळ्यांनी शांत राहायचे.
हम्म,
त्यांच्या जातीनं किंवा ओबीसी जातीनं किंवा कोणत्या जातीनं काही केलेलं नाही, ही लढाई त्याची आणि आपली, ही इथं जातीयांची लढाई नाहीये, आरक्षण फिरक्षण हे विषय नाही याच्यात.
बरं, हो.
जरांगेजी, आपण मधला एक काळ होता ज्यावेळी आपण छगन भुजबळांवरती पूर्ण आक्रमकपणे तुटून पडायचा, तुम्ही नाशिकमध्ये जाऊन त्यांना आव्हान दिलं होतं आणि त्याचा इतका परिणाम झाला की नाशिकमधल्या निवडणुकीच्या निकालावरती सुद्धा त्याचा परिणाम झाला. त्यामुळे आतापर्यंत जरांगे म्हटले की त्यांच्या समोरचं एक विरोधक म्हणून chaganbhujbal असायचे. dhanjay munde किंवा मुंडे बंधू भगिनी कधी फार तुमच्या वाट्याला गेले नाहीत किंवा तुमच्या विरोधात गेले नाहीत. मग आत्ता अचानक असं काय झालं? हा जो काही तुम्ही कट म्हणताय की तुमच्या विरोधात मारण्याचा कट रचला गेलेला आहे, धनंजय मुंडेंना म्हणजे आपण समजा धरायचं मानलं, धनंजय मुंडेंना तुम्हाला मारून किंवा काय, मी समजून घेण्याचा प्रयत्न करतोय जरांगेजी, तुम्हाला मारल्याने असा काय फायदा होईल? धनंजय मुंडे बीडचे, तुम्ही तिकडे तिकडचे आहात आणि आता कुठला वातावरण असं पेटलेलं पण नाहीये, मग अशा वेळी हा मुद्दा येण्याचं काय कारण? छगन भुजबळांच्या नंतर आता dhanjay munde टार्गेट आहे तुमचे.
तेच म्हणणं आहे माझं सुद्धा की इतक्या लांब इतका टोकाचा विचार करायची गरज काय, घातपातापर्यंत याला जायची गरज काय?
हम्म हम्म बरं
वैचारिक भाषणं कुणाचे पण असू शकते, त्यांचे काय कमी आहेत का मग भाषणं?
बरं
त्यांचे काय कमी आहेत का? त्यांचे काय स्टेटमेंट कमी आहेत का?
हम्म
त्यांच्या काय धमक्या कमी आहेत का भाषणातून? त्यांचं काय कमी आहे?
हम्म
त्यामुळं ती ती वैचारिक लढाई, ती सामाजिक लढाई ती आहे. तू डायरेक्ट जीवावर उठल्यापर्यंत chaganbhujbal त्यांचा उल्लेख तुम्ही केला त्याच्याबद्दल सांगतो, आम्हाला नाही वाटत, वाटत नाही म्हणतो आम्ही फक्त इतक्या नासक्या वृत्तीपर्यंत chaganbhujbal साहेब जाईल म्हणून आम्हाला नाही वाटत इतक्या नासक्या.
हम्म हो, हम्म बरं. हम्म हम्म
ठीक आहे, ती आरक्षणाची लढाई आहे, ते मला आम्ही त्यांना खंबीर आहेत, ते पण खंबीर आहेत, ते लढून आम्ही पण मिळवणार, ते बी कसे मिळू देणार नाही हे बघणार का?
हम्म हम्म बरं बरं
माणसं मारेपर्यंत चालला काय तू? मला नाही वाटत की याच्यात छगन भुजबळांना किंवा दुसऱ्या कोणत्या ओबीसीच्या नेत्याला ही गोष्ट पटलेली असावी, कारण ही सिरियस आहे.
बरं. हम्म
मी सिरियस विषय सांगतोय. उद्या त्याला तुमच्या नेत्यावर जर कोणी आरोप केला ओबीसीच्या आणि तुम्ही जर आता ही गांभीर्यतेने घेतली नाही, सहानुभूतीपूर्वक घेतली नाही, तर उद्या तुमच्यावर वेळ आल्यावर, म्हणजे आमच्यावर आलं म्हणून तुम्ही गांभीर्यपूर्वक घेणार ओबीसीचे नेते, तुमच्यावर आल्यावर आम्ही पण तेच बोलणार, कारण वेळ प्रत्येकावर येते.
बरं हम्म बरं. हम्म
तुम्ही टिंगल टवाळी केली, मजा उडीली ओबीसीच्या नेत्याने, आम्ही तरच करणार तुमच्यावर वेळ आलं.
हम्म बरं.
ती विषय आणि तो दिवस नाही आता की असं का करायला, ह्यो इतकं ओबीसींना का बदनाम करायला, ह्यो वंजारी जातीला का बदनाम करायला, ही शोध घेण्याची वेळ आहे.
हम्म हम्म हम्म
कारण यांनी डायरेक्ट घातपात घडवण्याचा प्रकार केलाय.
हम्म
याच्या पाठीशी सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी हे मूळ जाळ शोधून काढलं पाहिजे, मुळ्या जाळ्यासहित कोण चुकीचा आहे.
बरं.
मी तर नार्को टेस्टाला तयार आहे, चल सीबीआय असून दे, सीआयडी असून दे, ईडी असून दे, बेसराम असू, तुला काय आणायचं जाण, मी कशाला पण तयार आहे. हा, खोटा असला तर असं काम केलं नसताना आमच्यात एक संस्कार आहेत आमच्या वाड्यात, प्रसन्न दादासाहेब, आमच्यात वाड्यात एक ही आहे की एखादा ताटात जेवला ना, शत्रू जरी असला पुन्हा वार नाही करायचा, किंवा एखादा शत्रू आपल्या दारात आला ना तो पाहुणा आहे.
बरं. हो हो, बरोबर आहे.
हे आमच्या हिंदू धर्माचे, हे क्षत्रिय मराठ्यांचे हे संस्कार आहेत. हे असे पाठीत खंजीर खुपसणार आपण नाही. आपण लढायचं ना समोर लढतो. हे असलं हे नपुसकासारखं मेंग्यासारखं नाही करत आम्ही की तुम्ही आमच्या गोळ्या घालणार, औषधात कुठं औषध घालणार जेवणात, किंवा गाडी देणार त्याला त्या आरोपीला आणि म्हणणार यांच्या ताफ्यात राय मराठा म्हणून याच्या अंगावर घाल. हे असले प्रकार नाही करत. काय खेटायचं ना समोर खेटायचं. हे क्षत्रियांचे आमचे धर्म आहेत, आम्ही खोटं करत नाहीत, आयुष्यात करणार बी नाही. त्यामुळे मी कह्याला तयार आहे. गृह मंत्रालयानं फडणवीस साहेबांना आदेश काढावा की तुमचे नार्को टेस्टला आम्ही आदेश दिलेत, तुम्ही तयार राहा.
बरं,
एका मिनिटात गाडीत बसतो. ते जर आत्ता म्हणले ना नार्को टेस्टला अर्ज दिलाय आम्ही माननीय सुप्रीम कोर्टात, माननीय उच्च न्यायालयात, हायकोर्टात किंवा डिस्ट्रिक्ट आपल्या सेशन कोर्टात, एक मिनिटात तिथं जायला तयार आहेत.
हो.
किंवा एस पी ऑफिसला जा तुम्ही, महासंचालकाकडे या, कुठेही जायची तयारी. एक मिनिटात जर गाडीत नाही बसलो ना त्याचे दोन बापाच्या अवलाद.
जरांगेजी, तुमचा तुमचा निर्धार तर स्पष्टपणे दिसून येतोय. त्याच्यात dhanjay munde जे सांगायचा प्रयत्न करतायत त्यांचा ऐकून आज जर का प्रेस कॉन्फरन्स बघितली जरांगेजी, तर ती आक्रमक स्वरूपाची नाहीये, ते उलट स्पष्टीकरण देत आहेत. असं वाटतंय की तुम्ही केलेलं आक्रमण ते परतवून लावायचा प्रयत्न करतायत, मात्र ते एक प्रकारे तुम्हाला अपील करतायत की तुम्ही असं का भांडतायत. त्यांनी एक दावा असा पण केला जरांगेजी, आरोप करणारी तुमची माणसं आहेत, ते मला काहीतरी फोन करतात, मी बाजूला जाऊन बोललो वगैरे. ते म्हणाले मी एक लोकसेवक असल्यामुळे अनेकांशी बोलत असतो, कोणी माझा व्हिडिओ काढला, कोणी माझा ऑडिओ रेकॉर्ड केला, त्याच्याने काही लगेच मी काहीतरी कट रचला असं होत नाही. त्यामुळे कोणीतरी आरोप करतायत आणि ते सुद्धा तुमच्या जवळची माणसं आहेत. त्यांच्या बोलण्याचा अर्थ असा आहे, माणसं तुमची, आरोप तुमचा, पण बळी कोणाचा जाणार धनंजय मुंडेचा, हा कुठला न्याय?
आत्तापर्यंत मी दोन वर्षापासून आंदोलन करतोय, समजा हे तसं मी वीस बावीस वर्षापासून करतोय, त्याचा कधी अशा अशा स्वरूपाचा आरोप केला का मी?
हो, हम्म
ठीक आहे, ते राजकारणाचा ठीक, आपण वैचारिक भाषणं करतो एकमेकाच्या विरोधात ते ठीक, असा आरोप केला का त्याच्यावरती?
हम्म
मी बघा सुरुवातीचं सुद्धा आठवण करून देतो, संतोषभाई देशमुखांच्या प्रकरणातले सुद्धा सगळं राज्य राजीनामा आणि ते बोलत होतं.
बरं, हो,
कारण मी जोपर्यंत मला खात्री पटत नव्हती तोपर्यंत मी बोललेलो नाही, समजून घ्या.
हम्म
मी असा बळच कोणावरती जाळ फेकणारा माणूस नाहीये. बळच तुला ती सवय आहे, त्याच जातीचे लोक घ्यायचे, त्यांच्या बहिणीच्या भगिनीच्या विरोधात काय करायचं असलं तर तेच लोक वापरायचे, कोणत्या राजकीय लोकांच्या विरोधात वापरायचे असले तर वेगळे लोक वापरायचे, सांगायचे ते तुमचंच आहे, ही त्याची चाल आहे.
हम्म
आता मात्र तो पुरता फसलाय.
हा, त्यांनी चुकीच्या माणसाला हात घातलाय, त्याच्यामुळे तो आता पुर पुरता फसला याच्यात आता.
बरं. हम्म.
कारण अहो आमचे आणि तुमचे जे मुळावरच उठायला लागले ते आमचे आणि तुमचे असतात का?
बरं.
सहा कोटी लोक फोटो काढतात दादा माझ्या संग, एक दोन नाही, कमीत कमी रेकॉर्ड झाला असन सहा कोटी लोकांनी फोटो काढलेले बारा तेरा कोटीपर्यंत गेले असतील, कारण डबल डबल टिबल टिबल काढलेत.
हम्म. हो. हम्म. बरोबर आहे.
मी काय म्हणू शकतो नाही, पण आता समोरच्याने ठरवायचं, मी जातीसाठी जर शत्रुत्व स्वीकारतो, जात मोठी करतो, तर समोरच्याने ठरवायचं आपल्यासाठी आपल्या जातीचा माणूस, लेकरा बाळासाठी झटणारा माणूस महत्वाचा का त्यांनी पैसे दिलेला तो माणूस महत्वाचा?
हम्म. बरं. हम्म. हम्म.
तुम्ही पैशासाठी कोणत्या पण थराला जाणार,
हम्म. बरं.
समाजाची आबरू घालणार. तो पैसे द्यायला लागला म्हणून तुम्ही लगेच तयार झाले.
हम्म.
तो बोलतोय त्याच्यात गाडी देतो, वेगळ्या नंबरची देतो, आपल्याकडे दुसरीची आहे.
हम्म.
तो भेटलाय त्यांना स्वतः, त्याचा तो बीडचा कांचन का काय तो एक कोणतरी बडे म्हणून एक, तो इकडं आंतरवालीच्या परिसरातला तो दोन चार जण घेऊन गेलता.
बरं. हम्म. हम्म.
हे आता पोलीस प्रशासनाने सगळे धरले पाहिजेत आणि चौकशी केली पाहिजे यांची.
बरं. हम्म.
आता सुट्टी द्यायला पाहिजे नाही, आता असल्या प्रवृत्तीचा फडणवीस साहेबांनी शेवट केला पाहिजे.
हम्म.
आरोप करायचे ही वेगळा विषय आणि डायरेक्ट एकमेकाच्या जीवावर बेतवायचा हा खूप वेगळा विषय.
हम्म.
इथं ना जातीचा संबंध आहे ना ओबीसीचा संबंध आहे.
हम्म. हम्म.
आता ते ओबीसी जाडून गेला पाहिला.
हो. जरांगेजी, आता dhanjay munde म्हणतायत की त्यातले कार्यकर्ते, त्यांच्या बोलण्यामधला एक मुद्दा येतोय की ते तुमचे कार्यकर्ते आहेत. तुम्ही आता मगाशी उल्लेख केला की आतापर्यंत तुम्ही दहा कोटीपेक्षा जास्त लोकांनी फोटो काढले असतील, सेल्फी काढले असतील. मी स्वतः इथे बघितलेलं आहे, अंतरवाली सराटीला आलेला असताना माझा पण एक तुमच्याबरोबर फोटो आहे. पण प्रश्न असा आहे, जरांगेंचं म्हणणं की ते कार्यकर्ते तुमचे आहेत, फोटो काढण्याचा नुसता मुद्दा नाही. मी म्हणालो तसे सगळ्यांचे फोटो तुमच्याबरोबर, अर्ध्या महाराष्ट्राचे फोटो तुमच्याबरोबर असतील, पण dhanjay munde म्हणतात ते कार्यकर्ते तुमचे आहेत. या आरोपाचं काय करायचं?
संभाजीराजे, छत्रपती संभाजीराजे, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्यासोबत पण होते.
हम्म.
आता पैशाचं आमिष यांनी दाखवलं
हम्म.
आणि त्यांनी ते मान्य केलंय. त्यांच्याकडून मान्य करू ना, त्यांना विचारा ना, पोलीस प्रशासनाने त्यांना विचारा ना, चौकशीला घेतलं ना, तुम्ही धनंजय मुंडेला भेटले का नाही परळीच्या रेस्ट हाऊसला?
बरं. हम्म. बरं.
तुम्हाला धनंजय मुंडेच्या पी ए का कार्यकर्ता मला नाही माहिती बीडचा कोण कांचन का काय, त्यांनी तुम्हाला तुमच्या गावातून परळीला नेलं का नाही?
हम्म. हम्म.
त्यातला दुसरा एक आरोपी धनंजय मुंडेला संभाजीनगरच्या छत्रपती संभाजीनगरच्या झालट्या फाट्यावरती भेटला का नाही?
हम्म.
त्यातला आरोपी भाऊबीजेच्या दिवशी मुंबईत भेटला का नाही धनंजय मुंडेला?
बरं.
धनंजय मुंडेने त्याला तिथं बोलून घेतलं का नाही घेतलं?
हम्म.
अटक व्हायच्या अगोदर पावणे बारा वाजता dhanjay munde त्या आरोपीला बोलला का नाही फोनवर? हे पोलीस प्रशासनाने सीडीआर सगळे काढले पाहिजे आता.
बोललाय का नाही? तो म्हणला का नाही मी पुण्याहून निघालोय आता परळीला किंवा त्या नाथऱ्याला येतो, मग आपण आता तिथं ठरवू,
हम्म
हे झालंय का नाही?
बरं.
याचं पोलीस प्रशासनाने आता बारकाईनं बघायला पाहिजे. कारण हे ऐकता हे जालना जिल्ह्यातले पन्नाशी आकडा कमी जास्त होईल थोडा, बीडचे पन्नाशी असे शंभर एक लोक, सत्तर ऐंशी लोक हे प्रतिष्ठित
हो हो हम्म
लोक सगळ्या पक्षातले की ज्यांना मान किंमत हे या जिल्ह्यात, असे लोक बसलेले होते.
बरं.
सरकारने काही ठरवलं सोडून द्यायचं, काही करायचं, तुम्ही उद्या सोडून द्या, आमचं काय म्हणणं नाही.
बरं.
आम्ही फक्त तुम्हाला सांगितलं असं असं कानावर आलं नाही याची चौकशी करा, हे आम्ही सांगितलंय.
हम्म
पण जनतेच्या कोर्टात म्हणजे ह्या पन्नास शंभर लोक जे होते ना प्रतिष्ठित सगळ्या पक्षाचे, म्हणतो मी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस, मनसे, काय जे असतील त्या पक्षाचे प्रतिष्ठित लोक इथे होते.
हो बरं
त्यांच्या समोर सिद्ध झालेलं आहे की हे धनंजय मुंडेंनीच केलं. तुमच्या कोर्टात जरी तुम्ही आम्हाला न्याय दिला सरकारनं, आमच्या कोर्टात आमच्या लोकांना पुऱ्यांना माहिती की हे सत्य आहे, यांनी पैसे अडीच कोटी ठरवलंय, हे प्रकार खरा आहे आणि हे धनंजय मुंडेंनीच सामूहिक कट रचलाय घातपाताचं, हे सगळ्यांना माहिती.
बरं.
त्यामुळे मी बिनधास्त आहे.
माझा शेवट माझा शेवटचा प्रश्न जरांगेजी, आपल्याला शेवटचा प्रश्न. आपल्या आंदोलनात अगदी सुरुवातीच्या दिवसांमध्ये शरद पवार सुद्धा अंतरवाली सराटीला येऊन गेले होते. हे सगळं प्रकरण चालू असताना धनंजय मुंडे हे आजही राष्ट्रवादी काँग्रेसचे, आता ते अजितदादांबरोबर आहेत. धनंजय मुंडेंचे लीडर आता अजितदादा आहेत. तुम्ही अजितदादांना याबद्दल सांगणार आहात का? तुमचं काही बोलणं झालेलं आहे का?
काय याला
धनंजय मुंडेंची तक्रार तुम्ही त्यांच्या पक्षश्रेष्ठींकडे करणार आहात का?
कशाबद्दल? नाही नाही, हे बघा, पुन्हा एकदा तेच सांगतो मी की तुम्ही तिघ जण सध्या राज्याचे मायबाप आहेत.
हम्म
फडणवीस साहेब असतील, आमचे शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील.
हम्म
आरोप करायच्या वेळेचे आरोप वेगळे, आरक्षणाचा विषय असन, राजकारणाचा असन, निवडून यायचा असन, पाडायचं असन, हे वेगळं.
बरं.
पण आज खरा यांच्या पुढं प्रश्न महाकाय तोंड वासून प्रश्न जर उभा राहिला असन फडणवीस साहेबापुढं, अजितदादा पुढं, शिंदे साहेबापुढं, तर हे आता, कारण याच्या खोलात जाणं गरजेचं आहे.
बरं.
खरं आहे का? कारण याच्यात लय मोठे मंत्र्याचं बी बोललं गेलेलं आहे.
हम्म
अहो त्या पोराजवळ इतकं आहे जोशी दादा, भयानक आहे.
हम्म बरं.
त्या पोरांची जर सखोल चौकशी केली ना, माझ्यावर जे बेतलं ते त्यांच्यावर बेतणार नाही. मी सावध करायला, तुम्ही करा चौकशी, नाही तर नका करू.
बरं.
खूप मंत्र्याचे विषय येतं, त्यांच्या त्या पंकजा मुंडेंचे विषय त्या पोरांकडे येतं, काय विषय त्यांच्या बायकोबद्दलचे, त्यांच्या काही जातीबद्दलच्या लोकांचे, बीड जिल्ह्यातल्या काही मराठ्यांच्या नेत्याबद्दलचे विषय आहेत.
हम्म बरं.
ते पोरं खूप जवळचे असायला पाहिजेत त्यांच्या.
हम्म
नुसतं आम्हाला म्हणते तुमचे जाती ना आमचे रे,
हम्म
पण तू त्या पैशाच्या त्याच्या घेऱ्यात घेतलं, तू ब्रेनवॉश केला त्यांचा,
बरं.
आणि ते चांगले असून सुद्धा तो वाम मार्गाला लावले, गुन्हेगारीच्या मार्गाकडे त्यांना लावलं.
बरं.
त्याच्यापेक्षा त्याच्यामुळे ते करणारापेक्षा करून घेणारा हा सगळ्यात महत्वाचा मुख्य सूत्रधार आहे.
हम्म.
आता हे सरकारनं समजून घेतलं पाहिजे. याच्यात मला आणखीन एक माहिती मिळाली ऐकायला, ती खरी का खोटी बघितली पाहिजे नाही त्यांनी. त्या बावनकुळे साहेबाच्या भाच्याचं पण काहीतरी त्याच्यात.
अच्छा.
आता बावनकुळे साहेबावर आरोप करायला मला मला सांगा, ते काय आमच्या लढ्यात आहेत का किंवा लढ्याच्या विरोधात आहेत का?
हम्म. हो.
हे खोल घरात घुसणं गरजेचं ओबीसीच्या नेत्यांनी सुद्धा. कोणाकोणाचं काय लफडं आहे, कोणाच्या गाडी खाली, गाडीत नाही का हे शिट येतं, शिट बसतो माणूस, त्याच्या खाली मोबाईल ठेवतोय जणू.
बरं. बरं.
मग पी ए कोणाचा असला त्याला चौपट चौपट पगार, कोणाचा बॉडीगार्ड असला त्याला वेगळा पगार.
हम्म. हम्म.
खूप भयानक हे ते. हे मुख्यमंत्री साहेबांनी समजून घ्यावं, यांच्याकडून सगळं माहिती घ्यावी.
हम्म.
हे जे दोन आरोपी आहेत ना, आणखीन ते चार पाच जण आहेत ते धरावत, माहिती घ्यावात की काय काय हे, काय शिस्त आहे, कुठं कुठं.
बरं. हम्म.
गोपीनाथ मुंडे साहेबाचा वारसा वेगळा होता, ते सामाजिक उठाव करायचे, त्यातून सामाजिक सत्ता घडवायची आणि गोरगरिबाचं कल्याण करायचं.
बरं. हम्म.
तसं आपल्याला करता येणार नाही.
हम्म.
आपल्याला गुंडगिरीनं ब्लॅकमेल करून लोकांनाच करावं लागणार आहे.
बरं.
काय षडयंत्र म्हणजे त्या पोरीच्या मागं सुद्धा लावून दिलंय.
हम्म.
मी काय त्याचे बहीण भाऊ येते बाजू तुटावं म्हणून म्हणत नाही, तुम्हाला नसेल पडत तर तुमचा उद्योग तुम्ही बघा, पण मी सावध करतोय, खोल घरात घुसा, कोणाकोणाचं काय काय आहे ना त्या पोराला लय माहिती आहे, ते आरोपी अटक झालेला, जरा शोधायला लावा, तुम्ही तरी वाचताल.
बरं. बरं.
मी लय पक्का होतो नसता यांचे वीस पंचवीस वर्षे कोणालाच नेटवर्क तुटलेलं नाहीत.
हम्म. हम्म.
हा, यांच्या छावणीत घुसून पुरी माहिती बाहेर काढली.
हम्म.
बेट्या कच्चे समजू नको, तो लय चुकीच्या ठिकाणी हात टाकलेला आहेस. हा, तो मायानादी ह्या ह्या स्टेप नव्हत लागायला पाहिजे, भाषणापुरतं ठीक होतं, तू डायरेक्ट माझा घातपात करायपर्यंत नसता.
हम्म.
इथून पाठीमागं काय केलं आणि इथून कुठं काय करायचं कधीच कोणालाच राज्यात आतापर्यंत माहीत झालं नाही. पहिली वेळे हा त्याचं नेटवर्क सुद्धा कमजोर केलंय, कमजोर झालंय हे समजून इथून पुढे शान व्हावा त्यांनी सुद्धा, या धनंजय मुंडेनी. बाळ सगळं दादागिरीवर नाही होत. हो, तू काय दादागिरी करणार, कोणचे लोक अंगावर घालणार पुन्हा, तू त्या भानगडीत आता पडू नको, आणखीन फसशील.
हम्म.
हा.
जरांगेजी, आपण सविस्तर वेळ दिला. आपल्या मुलाखतीतून आधीचे प्रश्न तर कमी होते, आता आणखी प्रश्न वाढलेले आहेत. विशेषतः जरांगे पाटलांनी आता जे काही कडी जोडवण्याचा प्रयत्न केला, बिंदू जोडण्याचा प्रयत्न केला, कोण कुणाला कुठे भेटलं होतं, कोण कुणाला कुठे घेऊन गेलं होतं, आणि यानंतर धनंजय मुंडेंच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये प्रश्नाची उत्तरं सापडण्याच्या ऐवजी आता पुढारी न्यूजवर जे जरांगे पाटलांनी सांगितलंय त्याच्यामुळे बहुधा धनंजय मुंडेंना पुन्हा प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागेल, कारण प्रश्नांची उत्तरं मिळालेली नाहीत. सध्या तरी dhanjay munde असो किंवा जरांगे पाटील असो याबद्दलची चौकशी निष्पक्षपणे होईल. गरज पडल्यास त्यांना संरक्षण पुरवण्यात यावं, कारण प्रश्न जीवानिशीचा आहे, त्याची जबाबदारी अर्थातच शासनाची आहे, ती शासन पार पडेलच. तुर्तास आपण मात्र इथे थांबणार आहोत. पुढच्या बातम्यांसाठी पुन्हा जाऊयात माझी सहकारी गौरीकडे.